कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर शेती राजकारण समाजकारण क्रीडा मनोरंजन आणि बरच काही आपण पाहताय का कोकणातील वेगवान न्यूज चॅनल के, के रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले आणि महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे आज अलिबाग मध्ये एका व्यासपीठावर एकत्र दिसले मुख्यमंत्री समृद्ध राज अभियानाच्या प्रशिक्षण कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी दोन्ही मंत्री, मंत्री उपस्थित राहिले होते या कार्यक्रमादरम्यान दोघांनीही एकमेकांच्या शेजारी बसून मनमोगळ्या गप्पा मारल्याचे दृश्य पाहायला मिळाले महत्वाचे म्हणजे महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून रायगडच्या पालकमंत्रीपदावरून शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुरू असलेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर हा प्रसंग विशेष ठरला पालकमंत्रीपदाबाबत विचारले असता आदिती तटकरे म्हणाल्या आम्ही दोघेही रायगडच्या विकासासाठी एकत्र राहणार आहोत पालकमंत्री पदाचा निर्णय दोन्ही पक्षाचे नेते एकत्र एक बसून घेतील तर भरत गोगावले यांनी स्पष्ट केले आम्ही दोघे चांगल्या कामासाठी एकत्र एक आले आहोत यात राजकारण आणू नये यामुळे रायगडच्या राजकारणात नवीन समीकरणांची चर्चा रंगू लागली आहे के के न्यूज साठी शेलार पहिल्यांदा नाही बाबा आमचा चौथा कार्यक्रम आहे आम्ही ज्या वेळेला इथे मुख्यालयाच्या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदय ज्या वेळेला आम्हाला आमंत्रित करतात त्यावेळेला आम्ही दोघंही असतो ज्या वेळेला आमंत्रणाला विलंब होतो त्यावेळेला आम्ही दोघंही बसतो पण पन साधारणपणे मला वाटतं हा तिसरा का चौथा कार्यक्रम असेल आणि पालकमंत्री पद आहे त्यावेळेला आमचे तिन्ही नेते त्या संदर्भात निर्णय घेतील पण जिल्ह्याचा जिथं विषय येईल जिल्ह्याला जिथं आमच्या आमची दोघांची ज्या वेळेला गरज असेल त्यावेळेला आम्ही तितक्याच इच्छाशक्तीने आणि ताकदीने असणार आहे जिल्ह्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अजून त्याचे काय डिक्लेरेशन झालं नाही ज्या वेळेला डिक्लेरेशन होईल त्या त्यावेळेला ते बघू आपण काय असेल ते काळजी करू नका आज आज बघितलं आम्ही रायगडचे दोन्ही जे पदाचे आहेत आलेले रायगडकरांनी काय संदेश घ्यावा रायगडकरांनी चांगला संदेश घ्यावा की चांगल्या कामासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आमचे सर्व अधिकारी जिल्हाधिकारी असतील शो असतील आमचे पोलीस अधीक्षक असतील आमचे डेप्युटी शो सगळेच आणि हा जो विषय आहे हा संपूर्ण रायगड जिल्ह्याच्या पंधरा तालुक्यातल्या ग्रामपंचायतींच्या संबंधित आहे की जेणेकरून ह्यामधले जर कुठल्या तालुक्यातल्या ग्रामपंचायती अग्रशूर झाल्या तर त्यांना चांगलं पारितोषिक मिळेल ना त्यांचं नाव होईल आणि त्याचबरोबर आम्ही जे काही काम करतो आहे त्याचा आम्हाला पण थोडासा त्याच्यामध्ये मोबदला आहे की बाबा आम्ही त्यांना काय सहकार्य केलं काय नाही केलं शासन दरबारी बाकी आमचे शो मॅडम आहेत कलेक्टर मॅडम हे सगळेच आहेत की जेणेकरून ज्या संबंधित आहेत त्या आजची जी काय बाब आहे ही थोडीशी वेगळी आहे ही त्याच्यामध्ये कोणी राजकारण आणण्याचा प्रयत्न करू नये असं मला वाटतंय आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या के के न्यूज मराठी चॅनलला सब्स्क्राइब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा